शेतकरी आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करू लागलेला आहे. असाच प्रयोग सोलापूर जिल्ह्यातील अनगर येथील शेतकऱ्यांनी केलेला आहे. आपल्यासोबत युवा शेतकरी सागर गुंड आहेत. काय सागर, आपण तैवान पेरूची लागवड केली, किती बाय कितीवर केली?
तैवान पिंकची लागवड केली ही 7 बाय 4 वर.
7 बाय 4. याचं रोपं कुठून आणली, याचं पाण्याचं नियोजन कसं केलं?
रोप इथं JK nursery म्हणून आहे इथं आमच्या गावातच, तिथनं रोपं आणली ती. आणि हां, पाणी ह्याला आपला बोर आहे, एक विहीर आहे, नदीवरनं पाईपलाईन आहे.
ह्याला पाण्याचं नियोजन कसं केलं? हां, याला ठिबकने हां, ठिबक आहे.
ड्रीप हां नाही, ठिबक आहे, ठिबक आहे, ठिबकनं पाणी सोडतो आम्ही याला.
आता ही जी तैवानचे हार्वेस्टिंग लागवड केल्यापासून किती महिन्यापासून सुरुवात होते
एक वर्ष लागतंच.
हार्वेस्टिंग झाली?
8 महिन्याचं झाड असलं, 8 महिन्याच्या झाडाला आपण छाटणी करून परत तिथनं माल आपला चालू व्हायला एक वर्ष लागतंच.
आतापर्यंत ही बाग किती महिन्याची आहे?
हे आता 2 वर्षाची बाग आहे बा.
2 वर्ष. किती याच्या किती हार्वेस्टिंग झालं तरी?
आता तसं काय सांगता येत नाही. गेले ह्या वर्षी जवळपास एक 2000 कॅरेटच्या आसपास माल झाला.
आता हार्वेस्टिंग ज्यावेळेस चालू होतं ते किती महिन्यापर्यंत चालतं?
आता तसं हे जी छाट ही जूनमध्ये चालू झालेला आमचा म्हणजे प्लॉट आहे, जूनपासून अजून चालूच आहे हार्वेस्टिंग ह्याच्यात चालूच आहे.
जूनपासून चालू होतं. त्याचं झाड किती मोठं होतं एकदा लागवड केल्यानंतर?
ठीक आहे, आता तुम्ही बघताय एवढं 8, 10, 12 फुटापर्यंत गेलंय झाड. <laughs>
बरोबर. किती टनात माल निघाला तरी?
आता टनात म्हणलं तर हे आमची 900 झाड आहेत बघा. एक 1500 कॅरेटाच्या मानानं म्हणलं तर एक कॅरेट 15 किलोचं भरतंय, त्या हिशोबानं
ही किती एकरात बाग आहे तरी?
1 एकर आहे, कमी आहे थोडं एकराला.
900 रोपं बसली आहेत.
900 रुपये.
याच्या फवारण्या किती दिवसाला केल्या जातात?
फवारणी छाटणी केल्यावरच फवारणी करावं लागते त्या.
तर
छाटणी केल्यावर फ्लॉवरिंगमध्ये असताना एक आपलं साध्या साध्या फवारण्या म्हणजे बुरी ही येऊ नये म्हणून M45, 22 10, रोको हे असले फवारण्या मारावं लागते त्या. पुन्हा आळीसाठी एखादं, थ्रिप्ससाठी एखादं.
आता ही जे पेरूचं बाग आहे किंवा फळ आहे, तर याला अवकाळीचा किंवा आभाळ आल्यानंतर काय परिणाम होतो, मग काय फवारणी घेतात?
नाही, आबाळ हे आल्यावर जरा परत भुरी जाते, थोडं हे होतं ना, म्हणजे एकदम असं एकदम जर वातावरण चेंज झालं तर त्याच्यावर भुरी ते येते. पुन्हा आपली डंक मारणारी माशी त्या माशीमुळं नुकसान होतंय जरा, पण आपण त्याला टायमाला फवारणी घेतल्यावर काय नाही होत मग.
आता ही जी माल निघते ती कुठल्या कुठल्या मार्केटला विकला जाते?
आता हे गुलबर्गा, इकडं पुणे, मुंबई, चेन्नई, बाहेर सगळीकडे जाते, साऊथ.
कसा किलो जाते? कसा किलो?
हे आज जागेवर आम्ही 32 रुपयांनी दिला.
शेती परवडते?
परवडते, काय विषयच नाही.
ही या सोलापूर जिल्ह्यात ऊस क्षेत्र असताना मोठ्या प्रमाणात ऊस शेती केली जाते, पण तुम्ही पेरूकडे वळलात, का बरं वळलात मग?
असं आपलं म्हणजे नव्हतं, नवीन होतं जरा हे, म्हणजे तर आमच्या भागात जास्त नव्हते ना एवढी पेरूची शेती. मग बाबा म्हणलं आपण करून काय नेमकं
जे युवा शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्याल?
काय करा, चांगलं आहे ही पेरूची शेती, चांगली आहे, चांगलं उत्पन्न मिळवून देते.
पण जर बघितलं तर या युवा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची शेती केलेली आहे आणि या तैवान पेरूच्या बागेतून चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील घेताना दिसत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.